नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. गेल्या आठवड्यापासून म्हणजे 7-8 दिवसापासून अंदाजे सोशल मीडियावर 4-2 व्हिडिओ फिरत आहेत आणि या व्हिडिओमध्ये एक कावळा अगदी माणसासारखं बोलतोय. अर्थात तो ठराविक शब्दांचे उच्चार माणसासारखे करतोय आणि ते ऐकू येतात आपल्याला. सुरुवातीला हा व्हिडिओ बनवलेला असावा किंवा काहीतरी याच्यामध्ये खोटेपणा असावा असं वाटलं, परंतु TV9नं सुद्धा याची खात्री करून ही बातमी दाखवली आणि त्यावेळेस खरंच खात्री पटली की हा कावळा माणसासारखे शब्दांचे उच्चार करतोय आणि अगदी बारीक आवाजामध्ये त्याचा तो शब्द स्पष्ट ऐकू येतोय. आत्तापर्यंत पोपट बोलायचे, परंतु आता कावळाही बोलतोय. याच्यातून हे सिद्ध झालं की लहानपणापासून ज्या वातावरणामध्ये जो प्राणी वाढतो, मग तो पशु असो, पक्षी असो, मानव असो, कुणीही असो, तर त्याला त्या त्या भाषेचं वळण लागतं आणि ती तो बोलायचा प्रयत्न करतो. तर असं हे चित्र मी स्वतः पाहिलं आणि त्याच्यावरच आज दिव्य लोकप्रभामधून मी लिहिलेलं आहे. माझ्या मिश्किल लेखणीतून हे साकारलं आहे की तो ठराविक शब्दाचा उच्चार करतोय. तर आपण ऐकूया माझं ते काव्य त्या व्हिडिओवरचं. त्याचं नाव आहे आता कावळेही बोलू लागलेत. आता कावळेही बोलू लागलेत. सोशल मीडियावर एक कावळा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. सोशल मीडियावर एक कावळा सर्वांचे लक्ष वेधून घेत आहे. माणसासारखं बोलणारा त्याचा व्हिडिओ अलीकडे व्हायरल होत आहे. समान अधिकाराचा कायदा आता पक्ष्यांच्या जातीत चालू लागला आहे. समान अधिकाराचा कायदा आता पक्ष्यांच्या जातीतही चालू लागला आहे आणि आत्तापर्यंत फक्त पोपट बोलायचे, आता कावळाही बोलू लागलाय. मिठू मिठू बोलणाऱ्या चालाक पोपटाचे बहुतेक दिवस सरले आहेत. मिठू मिठू बोलणाऱ्या चालाक पोपटाचे बहुतेक दिवस सरले आहेत. नाहीतरी कधी पोपटाच्या चिठ्ठीतले भविष्य खरे ठरले आहे. आपण पाहतो भविष्यकाराजवळ पोपट असतो, अनेकदा तो चिठ्ठ्या काढतो, पण ते खरं थोडंच होतंय. आणि म्हणून मिठूमुठी बोलणाऱ्या चालाक पोपटाचे बहुतेक दिवस सरले आहेत आणि नाहीतरी कधी पोपटाच्या चिठ्ठीतले अंदाज खरे ठरले आहेत. हळूहळू काही शब्दांचं बोलणं चोचीतून आकार घेऊ लागलंय.
हळूहळू काही शब्दांचं बोलणं त्याच्या चोचीतून आकार घेऊ लागलंय आणि सगळ्यात आधी या कावळ्याला काका म्हणता येऊ लागलंय. आपण ऐकलं असेल, सगळ्यात आधी पहिला शब्द हा कावळा काका म्हणतोय. काका, काका. आता हा काका शब्द पाहिलं तर तसा खूप अर्थपूर्ण आहे महाराष्ट्रासाठी आणि म्हणून हळूहळू काही शब्दांचं बोलणं चोचीतून आकार घेऊ लागलंय आणि सगळ्यात आधी या कावळ्याला काका म्हणता येऊ लागले. सारखी बडबड ऐकूनही त्याचं कुणीच मनावर घेत नाही. काहीतरी कोणातरी अर्थानं ते बोलत असेल ना. खूप वेळा झालं तो काका काका म्हणतोय, पण त्याच्याकडे काही कोणाचं लक्ष जाईना. सारखी बडबड ऐकूनही त्याचं कुणीच मनावर घेत नाही आणि त्याला कोणते काका पाहिजेत हे सध्या तरी लक्षात येत नाही. त्याला कोणते काका नेमके पाहिजेत हे सध्या तरी लक्षात येत नाही. तुमच्या लक्षात आलं तर कमेंट करून सांगा. धन्यवाद. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.